म्हणतात. काय म्हणायचं त्याला?
आदिमूळ.
आदिमूळ. आणि जमिनीच्या वरच्या दिशेने जो भाग येतो, असा अंकुर फुटलेला असतो, त्याला छोटे पानं असतात, त्याला काय म्हणतो रे आपण?
अंकुर.
अंकुर. वरच्या बाजूने जो भाग येतो त्याला काय म्हणायचं?
अंकुर.
अंकुर. काय म्हणतात? या ठिकाणी इथं शेंगदाणा आपण भिजून आणलेला आहे.
अंकुर.
आता याला काही आदिमूळ फुटलेलं नाही आणखी, पण एक दोन दिवसामध्ये याला आदिमूळ आपल्याला पाहायला मिळेल. आदिमुळाचा भाग हा खालच्या दिशेने येतो आणि अंकुराचा भाग हा वरच्या दिशेने येतो. अंकुर कोणत्या दिशेने वाढते? जमिनीच्या वरच्या दिशेने, त्याला आपण अंकुर म्हणतो. आणि जो भाग कोणतेही बी असो, जो भाग जमिनीच्या खालच्या दिशेने वाढते त्याला आपण आदिमूळ असं म्हणतो. कोणतेही बीज आहे, तुम्ही घरी जाऊन तुमच्या ग्लासमध्ये म्हणा, कुंडीमध्ये म्हणा, बीज टाकून बघा किंवा असं बॉटलमध्ये टाकून बघा, तुम्हाला ते प्रत्यक्षात आदिमूळ कसं असते आणि अंकुर कसा फुटतो हे पाहायला मिळते. स्वतः तुम्ही पाहणी करू शकता. इथं दुसरी एक आपण वनस्पती आणलेली आहे, गवताची वनस्पती आहे. या ठिकाणी हे गवत पाणी पडलं की असंच होते, याला मुळं आलेली आहेत बघा खाली, आणि हे वरचे काय आहेत? पानं आहेत.
अंकुर.
हे पानं आहेत, याची काय आहे ते पानं आहेत.
पान.
याला सुरुवातीला या ठिकाणी इथं अंकुर फुटलेला आहे आणि अंकुर फुटल्यानंतर जेव्हा याला सूर्यप्रकाश मिळतो तेव्हा त्याचा रंग कसा असतो? पानांचा रंग कसा असतो?
हिरवा.
हिरवा रंग असतो. आणि हिरवा रंग कसा तयार होतो रे? कशामुळे तयार होतो?
हरितद्रव्यामुळे.
सूर्याच्या प्रकाशामुळे. सूर्याच्या प्रकाशामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया होते आणि त्याच्यामध्ये हरितद्रव तयार होते. काय तयार होते? हरितद्रव. त्यामुळे या पानांना हिरवा रंग येतो. अंकुर फुटल्यानंतर तुम्ही शेताकडे गेल्यावर बघितलं असाल, शेतामध्ये तुम्हाला आता सगळीकडे थोडंफार अंकुर फुटलेले छोटे छोटे रोपं पाहायला मिळत आहे, आहे की नाही? एका पानावर, दोन पानावर, चार पानावर असे छोटे छोटे रोप आलेले आपल्याला पाहायला मिळतात. जमिनीच्या वर जो भाग येतो त्याला अंकुर म्हणतो आपण आणि जमिनीच्या खाली जो भाग जातो, जे मूळ जमिनीच्या खाली जाते त्याला आदिमूळ असे म्हणतो.
आदिमूळ.
लक्षात आलं? त्याला आपण आदिमूळ म्हणतो. आणि या आदिमुळापासूनच बनलेल्या मुळाची वाढ ही जमिनीखाली होते. मुळाच्या जमिनीलगत हा जाडसर भाग असतो बघा, या ठिकाणी आहे बघा जाडसर भाग. या मातीमुळे तुम्हाला दिसणार गेलं, पण या जमिनीलगत याचा काय असतो, इथं हात लावून बघा, कोणाला बघायचं असेल, कोण येते म्हणा तुम्ही, तर बघा या ठिकाणी हात लावून बघायचं आहे, तर या ठिकाणी असं जर या ठिकाणी इथं जाडसर भाग आहे बघा, काय आहे या ठिकाणी?
जाडसर
जाडसर भाग असतो. आणि पुढे तो काय होतो, हळूहळू हा निमुळता होत गेलेला आहे. खाली बघा कसा गेलेला आहे, निमुळता. म्हणजे मूळ कशी असते बघा, हे अशी सुरुवातीला जाडसर असते आणि नंतर अशी काय होते, अशी बारीक बारीक होत गेलेले असते. जाडसर भाग पुढे तो निमुळता होत जाऊन टोकदार होतो. इथं टोकदार झालेले दिसायले तुम्हाला, हा भाग कसा आहे? टोकदार होतो. आणि या जमिनीखाली आधारासाठी, ही जमीन आहे तर या जमिनीसाठी आधारासाठी तिरप्या रेषेमध्ये हे मुळं काय होतात? पसरतात. जमिनीत दूरवर असे पसरतात. आपल्या घराजवळ जर झाड लावलेलं असेल तर आपल्या घराच्या खाली सुद्धा आपण जर कधी खोदकाम केलं तर आपल्याला मुळा पाहायला मिळतात. तर या मुळा सरळ रेषेने सरळ दिशेने खाली जातात का? नाही, तर तिरप्या दिशेने ते जमिनीमध्ये असे पसरतात, दूरवर पसरतात.
नाही.
मुळे काय करतात? या झाडाला आधार देतात. मुळे जर नसले असते तर झाड राहिलं असतं का?
नाही.
जेवढे मूळ खोल जाईल तेवढं झाड आपलं मजबूत असेल. तुम्ही उंबराचं झाड बघा, त्याचं झाड एवढं जरी असेल तर त्याची मूळ खूप लांब असते, म्हणजे ते झाड खूप मजबूत असते. म्हणजे जेवढी मूळ खोल जाईल तेवढं आपलं झाड हे मजबूत असतात. जमिनीमध्ये काही वनस्पतीच्या मुळांना असे केसासारखे असे उपमुळे फुटतात. दिसायले तुम्हाला इथं केसासारखे उपमुळे फुटतात व ते तिरपी वाढून जमिनीत दूरवर पसरतात. मुळे हे झाडाला आधार देतात. अशा प्रकारच्या मुळांना, हे जे असे बारीक बारीक मुळं दिसायले तुम्हाला, अशा प्रकारच्या मुळांना सोटमूळ म्हणतात. काय म्हणायचं? अशा प्रकारच्या मुळांना सोटमूळ म्हणतात. मुळाच्या टोकाचा, हे जे मूळ आहे या मुळाच्या टोकाचा भाग एकदम नाजूक असतो आणि जो भाग नाजूक असतो त्या मुळाची वाढ त्याच भागात होत असते, जमिनीमध्ये होत असते, त्याला इजा होऊ नये. बघा, या प्रत्येक मुळाला एक इथं असा टोपीसारखा भाग असतो, बारीक केसासारखा भाग आणि इथं गोल टोपीसारखा भाग असतो, त्याला आपण मूल टोपी म्हणतात. त्याला काय म्हणायचं?
मूल टोपी.
मूल टोपी असे म्हणतात. मग तुम्हाला समजलं का वनस्पतीचे जमिनीमध्ये जी मुळं असतात ते मुळं कसे असतात, त्याचे किती भाग आहेत? पहिला भाग कोणता आहे? जमिनीच्या खालच्या दिशेने जाणाऱ्या भागाला आपण काय म्हणतो?
आदिमूळ.
आदिमूळ. जमिनीच्या वरच्या दिशेने वाढणाऱ्या भागाला आपण काय म्हणतो?
अंकुर.
आणि मूल टोपी कुठं असते? जे मुळं खाली पसरलेले असतात त्या नाजूक भागाला इजा होऊ नये म्हणून तिथं काय बसवलेलं असते?
त्यांच्या मूळ
मुळाच्या वरच्या बाजूला काय असते? मूल टोपी असते.
टोपी.
समजला हा भाग तुम्हाला?
हो.
समजलं का? तर हीच कृती तुम्ही तुमच्या आसपास परिसरामध्ये जर वनस्पती, छोट्या वनस्पती असतील तुम्हाला पाहायला मिळतील तर असं रोप घ्यायचं आहे आणि आपल्या घरी स्वतः आपण त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे आणि आपल्या ग्रुपवर शेअर करायचा आहे. लक्षात आलं का? समजलं सगळ्यांना?